कौडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शैक्षणिक उपक्रम म्हणजेच जुन्या काळातील आठवण व नव्या काळाला सुचवणारा आदर्श. दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजता कौडगाव जिल्हा परिषद शाळेतील पंचावन्न विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल छत्रपती संभाजीनगरकडे रवाना करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, अजिंठा लेणी, दौलताबाद किल्ला, भद्रा मारोती या ऐतिहासिक व अभ्यासपूर्ण स्थळांना भेट देण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. यावेळी गंगाखेड पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी माननीय श्री शशिकांत मुंढे साहेब आणि शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री बालाजी दराडे यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी श्रीफळ फोडून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व बसला हिरवा झेंडा दाखवून सहल उत्साहात रवाना करण्यात आली. सकाळच्या थंड वातावरणातही गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. शिक्षण विभाग व शिक्षक विद्यार्थ्यांच्या सोबत आहेत, हा सकारात्मक संदेश समाजाला मिळतो आहे. कौडगाव जिल्हा परिषद शाळेचा हा उपक्रम गंगाखेड तालुक्यातील आदर्श शैक्षणिक पॅटर्नकडे टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.